श्री गणेशाय नमः. उठोनी प्रातःकाळी ओढिता कांचोळी, जातो वळावळी महाद्वारा. अहोजी दातारा विनंती अवधारा, तुम्ही यावे घरा भोजनासी. रखुमाई माते तुम्ही यावे तेथे, सामुग्री सांगाते चालवावी. सडे समार्जन हे माझे करणे, उदक भरीन सुगंधेसी. शेष पत्रावळी काढीन उष्ठावळी, नित्य वेळोवेळी हाची धंदा. नामा म्हणे देवा तुमचे तुम्ही जेवा, प्रसाद तो द्यावा सेवकासी. प्रातःकाळी उठून अंगावर उत्तरीय वस्त्र घेतो आणि वारंवार महाद्वारी जातो. अहो दातारा, तुम्ही कृपया आमच्या घरी भोजना करता यावे, या हृदयापासून केलेल्या विनंतीला मान्यता द्यावी. अहो रुक्मिणी माता, आपणही पांडुरंगा समवेत यावे, परंतु येताना सर्व सामग्री बरोबर आणावी. मी सडा समार्जन करीन, पावित्र्ययुक्त सुगंधाचे पाणी भरीन. भोजन झाल्यानंतर राहिलेल्या उष्ट्या पत्रावळी मी आनंदाने काढीन. नित्याने हे काम करणे मला आवडेल. संत नामदेव महाराज म्हणतात, हे पांडुरंगा, तुम्ही आणलेल्या सामग्रीने केलेले सुग्रास भोजन तुम्ही आनंदाने करा आणि शेष प्रसाद आम्हा सेवकांना द्यावा, ही आपणास नम्र विनंती. ओम.